हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळा सुरू झाला आहे. किचनमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण की खाण्याच्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या किचनमध्ये असतात. या संदर्भातच आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण kitchen tips बघणार आहोत. आज 6 kitchen tips तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. पहिल्या टिपपासून सुरुवात करत आहोत. जेवण झाल्यानंतर भांड्यामध्ये उरलेलं जे अन्न असतं ते तसंच आपण ठेवून देत असतो आणि त्याच्याबरोबर जे चमचे आहेत ते पण आपण त्यामध्येच ठेवतो. त्यामुळे त्या भांडं आणि झाकणामध्ये जो गॅप पडतो ते अन्न जे आहे ते उघडं राहतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जे चमचे आहेत ते अशा प्रकारे काढून ठेवायचे आहेत आणि त्यामुळे अन्न जे आहे ते व्यवस्थित झाकलं जाईल. वळालेलं आहोत सेकंड टिपकडे. सेकंड टिपमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जे काही आपण अंड्याचे बॉक्स आणतो त्याला वास येतो आणि ते अंडी जी आहेत ती खराब व्हायला लागतात. आणल्या आणल्या आपल्याला अंडी जी आहेत ते व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर ही अंडी पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला छानपैकी फ्रीजच्या ट्रेमध्ये सेट करायची आहे. इतर सीझनपेक्षा पावसाळ्यामध्ये ह्या अंड्यांना जास्त जर्म्स लागलेली असतात, त्यामुळे आणल्या आणल्या आपण असे धुवून व्यवस्थित ट्रेमध्ये ठेवायची आहे आणि मग फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून हे हायजीन राहतील. तिसऱ्या टिपमध्ये आपण बघणार आहोत, आपण जे काही दुधाचे किंवा छाछचे किंवा दह्याचे पॅकेट आणतो, तसंच सॉसेसचे जे पॅकेट आणतो लगेच आपण फ्रीजमध्ये ठेवतो. तसं न करता आधी यांना धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, त्यामुळे ते स्वच्छ होतात आणि ज्यावेळेस आपण इतर गोष्टींबरोबर फ्रीजमध्ये यांना ठेवतो त्यामुळे फ्रीजमधील बाकीचे जे पदार्थ आहेत ते सेफ पण राहतात. पावसाळ्यामध्ये ओलावा खूप जास्त प्रमाणात असतो. दुधाच्या दह्याच्या पॅकेटला आपण जर फ्रीजमध्ये ठेवत असू आणि त्या पॅकेटला जर काही घाण चिटकून आलेली असेल तर धुतल्यामुळे ती पूर्ण निघून जाते आणि ते आपण फ्रीजमध्ये इझिली ठेवू शकतो. पुढच्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. बघा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाहेर खूप असं ओलावा असतो आणि आर्द्रता निर्माण होते. त्यामुळे काय होतं की आपले जे बिस्किट, टोस्ट किंवा इतर काही ज्या नरम पडणाऱ्या गोष्टी आहेत त्या जर अशाच आपण पॅकेटमध्ये ठेवल्या तर त्या नरम पडतात. तर आपल्याला काय करायचं आहे, घरात असणारा एअरटाईट कंटेनर किंवा डबा जो आहे तो घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला सगळे बिस्किट जे आहेत ते भरायचे आहेत. भरपूर एअरटाईट डबे जे आहेत ते आपण ठेवून देतो, ते वापरत नाही, तर ह्यावेळेस अशा कारणास्तव ते वापरायला काढायचे आहेत. आता इथे पाचव्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. मी दाखवत आहे की आपण स्वयंपाक केलेले ज्यामध्ये आपण अन्न बनवतो ते भांडी जे आहे त्याच्यावर जे आपण झाकण ठेवत असतो त्या झाकणावर बऱ्याचदा अन्नाचे डाग पडतात, अन्न सांडतं आणि आपण ते जर दिवसभर तसंच ठेवून दिलं तर त्यावर माशा, चिलटं किंवा इतर काही गोष्टी लागण्याची, पडण्याची, जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या किचनमध्ये अनहायजीनपणा खूप वाढतो. तर अशा वेळेस स्वयंपाक झाल्या झाल्या, काम झाल्या झाल्या, जेवणं आपली उरकल्यावर ही भांडी जी आहे, ही झाकणं जी आहे ती धुवून व्यवस्थित ठेवायची आहे. शेवटच्या 6व्या टिपमध्ये आपण बघत आहोत की जे आपले तेलाची भांडी असतात ती रोजची रोज एकदा तरी अशा प्रकारे टिश्यूने व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, कारण की याला आपली तेलकट हात लागलेले असतात किंवा तेल यावर ओघळून खाली आलेलं असतं, त्यामुळे ही भांडी खूप खराब दिसतात. तर अशा वेळेस काय करायचं, ही भांडी जी आहे ती ॲटलिस्ट एकदा दोनदा अशा प्रकारे टिश्यूने पुसून घ्यायची आहेत. त्यामुळे ही जी भांडी आहेत ती स्वच्छ होतात, तेलकटपणा याचा कमी होतो आणि जी जागेवर आपण ठेवणार आहोत ती जागा पण स्वच्छ राहते. तर आज मी तुम्हाला किचनच्या संदर्भात 6 टिप्स सांगितल्या, तर तुम्हाला या टिप्स नक्की उपयुक्त ठरतील अशी मी आशा करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. इथून पुढेही आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ अजून तुम्हाला बघायचे असतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता मी तुमचा निरोप घेते. नमस्कार.